samrat penguin हे जगातील सर्वात मोठे पेंग्विन आहेत, जे सुमारे 3 फूट उंच आहेत. ते अंटार्क्टिकामध्ये राहतात, जिथे खूप थंड आहे. सम्राट पेंग्विनला उबदार जॅकेटप्रमाणे उबदार ठेवण्यासाठी विशेष पिसे असतात. samrat penguin उत्कृष्ट जलतरणपटू आणि गोताखोर आहेत. ते स्वादिष्ट मासे शोधण्यासाठी 1800 फूट खोल डुंबू शकतात. आई एकच अंडी देतात. samrat penguin घरटे बांधत नाहीत, त्याऐवजी ते त्यांच्या अंडी त्यांच्या पायावर संतुलित करतात. बाबा अंड्यांची काळजी घेतात, तर आई अन्न शोधायला जातात. पिल्ले फुगीर राखाडी पंखांनी झाकलेले असतात. हे पेंग्विन उत्तम पालक आहेत आणि त्यांच्या पिल्लांची काळजी घेतात. जेव्हा ते चालतात तेव्हा ते वाकतात, जे खूप गोंडस आहे. samrat penguin विशेष आवाज वापरून एकमेकांशी संवाद साधतात. त्यांना बर्फाळ पाण्यात उबदार ठेवण्यासाठी चरबीचा जाड थर असतो. samrat penguin त्यांच्या पोटावर सरकू शकतात, ज्यामुळे त्यांना बर्फावर वेगाने हालचाल करण्यास मदत होते. भक्षकांपासून सुरक्षित राहण्यासाठी ते वसाहती नावाचे मोठे गट तयार करतात. हे पेंग्विन जंगलात 20 वर्षांपर्यंत जगू शकतात. मासे पकडण्यासाठी त्यांना तीक्ष्ण चोच असतात. samrat penguin समुद्राचे पाणी पिऊ शकतात, कारण त्यांचे शरीर मीठ फिल्टर करू शकतात. ते त्यांचे पंख पाण्याखाली उडण्यासाठी वापरतात. samrat penguin वर्षातून एकदा वितळतात किंवा त्यांची पिसे गळतात. त्यांच्याकडे जाड मजबूत हाडे आहेत, ज्यामुळे त्यांना पाण्याखाली खोल जाण्यास मदत होते. हे आश्चर्यकारक पक्षी हॅपी फीट सारख्या चित्रपटांमध्ये प्रदर्शित केले गेले आहेत. samrat penguin अतिशय मस्त आहेत आणि बर्फाळ अंटार्क्टिक जगात लवचिकतेचे प्रतीक आहेत.